पुरुषप्रधान मानसिकता आहे ती नक्कीच खुंटणार किंवा अशा पुरुषप्रधान मानसिकतेला नक्कीच खीळ बसणार याबद्दल यत्किंचितही शंका नाही आहे. राहिली गोष्ट बाकी, मी पौराणिक किंवा ऐतिहासिक आशय देऊ इच्छित नाही आहे. त्या त्यावेळी बरेच समाज प्रबोधनकार होते, त्यांनी त्या त्यावेळेस बऱ्याच रूढी परंपरा मोडीत काढण्याचा प्रयत्न केला आणि इतिहासाने त्यांची दखल घेतली. तर अशाच ऐतिहासिक घटनेची आज तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस K G to P G मुलींना मोफत शिक्षण या राज्य सरकारच्या निर्णयाला इतिहास कधी देखील विसरणार नाही आहे. कारण महिला सक्षमीकरण असेल, ज्याला इंग्लिशमध्ये वुमन एम्पॉवरमेंट म्हणतात, किंवा जेंडर इक्वॅलिटी म्हणजे लिंगभेद न करता समान संधी, तर या पार्श्वभूमीवरती आज खऱ्या आशयाने आपण म्हणू शकतो की आपण <clears throat> जी काही आपली भूमी आहे, जिला आपण भारत माता असं संबोधतो, तर खरंच आज आपण ह्या भूमीचे, ह्या धरतीचे पुत्र असण्याचा आपण आज खरा नैतिक किंवा मौलिक अधिकार प्राप्त केलेला आहे. या आशयाने, ह्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवरती मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद, पिनकोड एक्केचाळीस पस्तीस झिरो चार, प्रस्तावित सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे बाधित गाव, प्रस्तावित इंडस्ट्रियल इंटिग्रेटेड टाउनशिप, त्याला एन I C D सीमध्ये इंडस्ट्रियल नोड म्हणतात, प्रस्तावित भूमपरांडा वाशी महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्र विकास महामंडळ बाधित लाभार्थी गाव परिसर, प्रस्तावित जिल्हा उपजिल्हा रुग्णालय, अशा अनेक पार्श्वभूमीवरती मी विद्यमान महाराष्ट्र सरकारचं, ज्याचे की नेतृत्व माननीय एकनाथरावजी संभाजीरावजी शिंदे, आज खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो की लाडके मुख्यमंत्री आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्याबरोबर हा सगळा गावगाडा ओढणारे माननीय देवेंद्रजी गंगाधररावजी फडणवीस साहेब लाडके उपमुख्यमंत्री आणि अजित माननीय अजित अनंतराव पवार साहेब लाडके उपमुख्यमंत्री खऱ्या अर्थाने आज एका मोठ्या आशयाने या त्रयींनी त्यांच्या वेगवेगळ्या पक्षांनी आणि त्या पक्षातील त्यांच्या सहकाऱ्यांनी वेगवेगळ्या पातळीवरती काम करणारे अगदी बूथ लेवलपासून किंवा अगदी समर्थक या लेवलपासून, तर निश्चितच आज आपण म्हणू शकतो की ह्यांनी महाराष्ट्राचं खऱ्या अर्थाने पालकत्व स्वीकारलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे आभार हे फक्त कोणी कुठल्याही एका शब्दातून कोणीच निश्चित आयुष्यभर कधीच मांडू शकणार नाही, मानू शकणार नाही. कारण इथून पुढे जी ऐतिहासिक घडामोड तुम्ही या जगात पाहाल, महाराष्ट्रातल्या लेकींच्या प्रगतीने किंवा त्यांच्या विकासशील प्रवृत्तीने, सृजनशीलतेने, तर अशा ज्या.